नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एक इंटरेस्टिंग टॉपिकवर बोलणार आहोत, कुटुंबासाठी मासिक बजेट कसे तयार करावे. खूप इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं जे चॅनल आहे Chala Paisa Yeu Dya, यावर आपण पैशाच्या गोष्टी मराठीमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये लोन, इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स, वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती, ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने आपण पैसे कसे कमवायला पाहिजेत, पैसे कसे सेव्ह करायला पाहिजेत, या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवत असतो. छोटे व्हिडिओज असतात, मराठीमध्ये असतात, तुम्हाला समजेल असे व्हिडिओ असतात. जे कोणी आज आपण पहिल्यांदा यूट्यूब चॅनलवर आलेला आहात त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर याच्या पूर्वीचे जे व्हिडिओज बनवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही वेळ थोडासा काढून नक्की बघा, तुमच्या कामाचे व्हिडिओज आहेत ते. तर आज चला आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. प्रत्येक कुटुंबासाठी, घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. प्लीज शेवटपर्यंत बघा. कुटुंबासाठी मासिक बजेट कसं तयार करावं याची एक आयडिया आपण आता डिस्कस करणार आहोत. बेसिकली बजेट म्हणजे काय? बजेट म्हणजे खर्चाला मर्यादा घालून पैशांचं योग्य नियोजन करणं, याला म्हणतात बजेट. आलेत किती पैसे आणि त्यातले आपण किती खर्च करायला पाहिजेत आणि किती सेव्हिंग करायला पाहिजेत, याला म्हणतात बजेट. यामुळे काय होतं की आपली बचत होते, आपलं सेव्हिंग होतं आणि जो आपण गरज नसताना जो आपण काही खर्च करण्याची शक्यता असतो त्याच्यावर कंट्रोल होतो आणि अनावश्यक ताणही आपला स्ट्रेस कमी होतो. पहिल्यांदा आपल्याला सुरुवातीची पहिली जी स्टेप आहे याच्यामध्ये ती आहे उत्पन्नाची यादी करायची आहे तुम्हाला. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये येणारं जे उत्पन्न आहे ते सर्वात अगोदर समजून घ्या. मग तुमचं ते पगाराच्या माध्यमातून असेल, तुमचं ते बिझनेसच्या माध्यमातून असेल, एखादा पार्ट टाइम तुमचं काहीतरी काम चालू असेल त्याच्या माध्यमातून असेल, तुम्ही कुठेतरी सेव्हिंग केली असेल, MUTUAL FUND असतील, तुमचं कुठेतरी एफ डी असतील, याच्या माध्यमातून शेअर TRADING याच्या माध्यमातून येणारे इन्कम असेल, तो सगळ्यात अगोदर तुम्ही तो लिहून काढा. लिहून काढा म्हणजे हेडिंग्स काढा. पगारातून किती येतात, बिझनेसमधून किती येतात, घरातले जेवढे मेंबर्स आहेत त्या प्रत्येकाचं जे उत्पन्न आहे ते सगळं कागदावर लिहून काढा. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला खर्चाचे प्रकार लिहायचे आहेत. आता त्याच्यामध्ये दोन हेडिंग करायचे आहेत. पहिलं हेडिंग आहे आवश्यक खर्च आणि दुसरं आहे इतर खर्च. आता आवश्यक खर्च याचा अर्थ असा असतो की जो जो खर्च आपल्या सर्व्हायवल होण्यासाठी म्हणजे जो जगण्यासाठी जो खर्च आहे तो त्याला म्हणतात आवश्यक खर्च. मग ज्याच्यामध्ये भाजीपाला असेल, किराणा मालाचा असेल, दूध असेल, नाही का, हे सगळं आवश्यक खर्चमध्ये येईल. आता इतर खर्चमध्ये तुमचं काय येईल, तर याच्यामध्ये तुमच्या इच्छा, जसं की तुम्हाला एखादी गाडी घ्यायची आहे तो खर्च असेल, तुम्ही शॉपिंग करत असाल, कपडे घ्यायचे असतील, ज्या गोष्टी गरजेसाठी नाही आहेत.
जगण्यासाठी नाही आहेत, परंतु ते तुमच्या इच्छा या संबंधी असतील ते सगळे खर्च तुम्ही लिहू शकता. मोबाईल असेल, तुम्हाला मोबाईल विकत घ्यायचा आहे, तुम्हाला टीव्ही विकत घ्यायचा आहे, नाही का. हे जे बाकीचे जे खर्च आहेत ते सगळे इतर खर्चामध्ये लिहून काढायचे तुम्हाला. आता याच्यामध्ये तुम्हाला एक रूल मी सांगतो, it's a secret. पन्नास, तीस आणि वीस हा एक रूल आहे. आता पन्नास म्हणजे पन्नास टक्के उत्पन्न म्हणजे काय, तुमच्याकडे जे काही उत्पन्न येतं, आता टोटल उत्पन्न तुम्ही महिन्याचं कॅल्क्युलेट केलं वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या मार्गानं, घरामध्ये आणि वेगवेगळ्या माणसांच्या माध्यमातून टोटल फॅमिलीचा जो इन्कम आहे, ओके, त्याच्यावर हा रूल लावायचा आहे पन्नास, तीस आणि वीस. ओके, म्हणजे येणारं जे उत्पन्न पन्नास टक्के उत्पन्न हे आवश्यक खर्चासाठी टाकायचं आहे तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर तीस टक्के उत्पन्न जे आहे ते तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, ज्या तुम्ही इच्छा लिहून देत, ज्या जे खर्च आहेत जे इच्छा पूर्ण किंवा इतर खर्चामध्ये येतात त्याच्यासाठी तुम्हाला तीस टक्के उत्पन्न तुम्हाला वापरायचं आहे. आणि त्यातले जे वीस टक्के जे उत्पन्न आहे हे तुम्हाला बचत आणि गुंतवणुकीसाठी वापरायचं आहे. आता याच्यावर एक आपण छोटंसं उदाहरण घेऊया. समजा तुमचा इन्कम तीस हजार रुपये आहे, म्हणजे आपण पगार असं समजलं, इतर काही उत्पन्न नाहीये तुमच्याकडं. तीस हजार रुपये तुम्हाला दर महिन्याला उत्पन्न येतं. या उत्पन्नाच्या तीस हजाराच्या आपला रूल आहे पन्नास टक्के जो खर्च आहे तो तुम्हाला आवश्यक म्हणजे घर खर्चामध्ये येतो. म्हणजे पन्नास टक्के म्हणजे किती झाला, तर पंधरा हजार रुपये हा महिन्याला तुम्हाला घर खर्चाला लागणार आहेत, ते बाजूला काढून ठेवा. दुसरा इच्छा म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं शॉपिंग आलं, तुमचं फिरणं आलं, तुमचं काही वस्तू घेणं आलं, ओके, ज्या या इच्छामध्ये येतं, इतर खर्चामध्ये येतं, त्याचं तीस टक्के तुम्ही बाजूला ठेवा. म्हणजे तीस हजाराच्या तीस टक्के म्हणजे नऊ हजार रुपये हे तुम्ही त्याच्यासाठी बाजूला ठेवा, त्याच्या बाहेर खर्च नाही करायचा. आता उरलेलं जे वीस टक्के जे आहे पन्नास तीस वीस मधलं, तर वीस टक्केचा जो रूल आहे तो तीस हजाराचे वीस टक्के म्हणजे सहा हजार रुपये होतात. हे तुम्ही बचत आणि गुंतवणूक याच्यावर खर्च केला पाहिजे. तुम्ही जर हा रूल वापरला तर तुम्ही कुठल्याही प्रॉब्लेममध्ये फसणार नाहीये इथून पुढे. तर हा रूल महत्वाचा आहे, लिहून घ्या पाहिजे तर, आणि या रूलप्रमाणे तुमचं बजेट बनवायला सुरू करा. दुसरी गोष्ट अशी आहे की कर्ज, तुम्ही जे लोन्स घेता याच्यावर एक रूल लक्षात ठेवायचा, तो तुमच्या उत्पन्नाच्या तीस ते पस्तीस टक्केपेक्षा जास्त ई एम आय घ्यायचा नाही. म्हणजे समजा तीस हजार रुपये तुमचा जर पगार असेल, बरोबर आहे, तर तीस हजाराच्या तीस टक्के म्हणजे नऊ हजार रुपयेच्या वर तुमचं ई एम आय जाऊ देऊ नका. मग तुमचं क्रेडिट कार्डचं असू दे, तुमचं होम लोनचं असू दे, तुमचं PERSONAL LOANचं असू दे, हे सर्व ई एम आय लक्षात ठेवा. तीस ते पस्तीस टक्क्याच्या वर जर तुम्ही गेलात तुमची ई एम आय, तर तुम्ही एका ई एम आय ट्रॅपमध्ये किंवा लोन ट्रॅपमध्ये अडकून तुम्ही फसू शकता. मग तुम्ही त्याच्यातून कर्जच्या बाहेर कधीच पडणार नाही. त्यामुळे हा एक रूल लक्षात ठेवा. महिन्याच्या शेवटी आपण जो काही बजेट केलेला होता त्या बजेटप्रमाणे सगळा खर्च झालाय की नाही झालाय याचा एक आढावा घ्या, ज्याला रिव्ह्यू म्हणतो आपण. आणि जर त्याच्यामध्ये काही कमी जास्त झालं असेल तर पुढच्या महिने ते पुढच्या महिन्यामध्ये ते ऍडजस्ट करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, लक्षात ठेवा, बजेट म्हणजे बंधन नाहीये. बजेट म्हणजे बंधन नाही, तर ते एक तुम्हाला स्वातंत्र्य आहे, कारण ते तुम्हाला आर्थिक सुरक्षितता देतं. त्यामुळे हे वाक्य माझं लक्षात ठेवा. तुम्ही बजेट कसं बनवता ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये असाच आपण एक इंटरेस्टिंग टॉपिक बघणार आहोत, पैसा वाचवण्याचे पाच सोपे आणि उपयोगी उपाय. तर पुढचा व्हिडिओ सुद्धा नक्की बघण्यासाठी माझ्या चॅनलवर या. रोज आपण एक व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलवर मराठीमध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टिंग आणि कामाचे व्हिडिओ बघायला मिळतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. Thank you.